विठ्ठल विठ्ठल.
हो नमिला गणपती माऊली शारदा, गुरुराया चरणी दंडवत. अरे गुरुराया चरणी मस्तक ठेविले, आपल्या स्तुतीला द्यावी मती. घरचं खावं लागतंय, कुणाचं ढवा जेवण सोडत नाही, कुणाची वरातीतलं सोडत नाही. गाजीव रे गाजीव महाराष्ट्र गाजीव, त्यालाच सुरत गाजीव गाजीव गाजीव. भारुड म्हणतय टाळवाजू, भारुड म्हणतय टाळवाजू, भारुड म्हणतय टाळवाजू, भारुड म्हणतय टाळवाजू,
भारुड म्हणतोय टाळवाजू, भारुड म्हणतोय टाळवाजू, भारुड म्हणतोय टाळवाजू, भारुड म्हणतोय टाळवाजू.
ए गाजीव रे गाजीव महाराष्ट्र गाजीव, गाजीव रे गाजीव महाराष्ट्र गाजीव, त्यालाच सुरत गाजीव गाजीव गाजीव. क्या बात है. भारुड म्हणतय टाळवाजू, भारुड म्हणतय टाळवाजू, भारुड म्हणतय टाळवाजू, भारुड म्हणतय टाळवाजू.
ए भारुड म्हणतो मी टाळवाजू, भारुड म्हणतो मी टाळवाजू, भारुड म्हणतो मी टाळवाजू, भारुड म्हणतो मी टाळवाजू.
गुरुराया तुझं विनाय नाही सकाळ, कृपा करुणी रंक तरी हाते.
लय वरडू नको.
तुका म्हणे माता पिता गुरुबंधू, हे कृपा सिंधू पांडुरंगा. कसा महाराज, घर चालवायला आलं तर गाव चालवायला जावं, घर चालवायला नाही आलं तर गाव चालवायच्या भानगडी जाऊ नका. परवा निवडणुकीला उभारला, गावचा सरपंच झालो तर गाव बदलून टाकीन म्हणला, तालुक्याचा आमदार झालो तालुका बदलून टाकीन म्हणला. बायकोनं म्हणली तीन वर्ष झाली एकच परकर नेस आली हो, पहिले परकर बदला आणि मग तालुका बदलायला जावा म्हणली. पुन्हा निवडणुकीला उभारला, शिवसेनेत उभारला, समध्या पक्षात उभारला, पल्ला. बायको आरती घेऊन आली ओवाळाला. बायकोला म्हणला अगं मी सांगते समध्या पक्षात पल्ला, तू काय म्हण आरती करतीस म्हणला. बायकोनं म्हणली पक्ष बदलला होती बदलला, मला बदलू नका म्हणून तुमची आरती करते हो म्हणजे. सिग्नल तोडू नका पुढे होईल रे दंड, तुझं बाजूला घे टमटम, माझी जाऊ दे दिल्याने.
तुझ बाजूला घे टमटम, माझी जाऊ दिली
तुझ्या बाजूला घ्या टमटम, माझी जाऊ दिले लंत. बाजूला घ्या टमटम, माझी जाऊ दिले लंत.
आवाज सिग्नल तोडू नका, पुढं होईल रातंड. अरे सिग्नल तोडू नका, पुढं होईल रातंड. तुझं बाजूला घे टमटम, माझी जाऊ दिली अंडा. तुझं बाजूला घे टमटम, माझी जाऊ दिली अंडा.
तुझ्या बाजूला घ्या टमटम, माझी जाऊ दिले लंत. बाजूला घ्या टमटम, माझी जाऊ दिले लंत.
जोहार माय बाप जोहार,
मंडप फाटल.
विवेक नायक माझे नाव. अरे मी पण आलो हंबाव, पंचभूताचा बसवी लागाव. त्याला जातीचं लागतंय. जर्सीला आणि जवारीला लय फरक आहे महाराज. ही जर्सी आहे बघा तुम्ही, नव्याण्णव गाईमध्ये एक जवारी गाय बांधा आणि त्या जवारी गायची वासरू सोडा, बरोबर जाऊन आईला पेते. जर्सीचं सोडा, पहिलं मालकाला डुसणी देत देते का नाही महाराज? तसंच जवारीला आणि जर्सीला लय फरक आहे. जोर माय बाप जोहार, विवेक नायक माझे नाव. अरे मी पण आलो हंबाव, पंचभूताचा बसवी लागाव. है ना महाराज?
लय उड्या हाणू रे बाबा.
ए नाट करायचं नाही. आत्मादानी पाटील बाबा, मानाचे पाटील चालवी गावा, बुधवा शेटे बरकत रावा, घरात बसली अशी यावा. ए
ए, मी पीठ मास्तर आहे, अंदाज.
सिग्नल तोडू नका, पुढं होईल रादंड. अरे सिग्नल तोडू नका, पुढं होईल रादंड. तुझ बाजूला काय टमटम, माझी जाऊ दिली अंडा.
माझी जाऊ दिले लंत. बाजूला घ्या टमटम, माझी जाऊ दिले लंत.
माझी जाऊ दिली अंडा, माझी जाऊ दिली अंडा,
माझी जाऊ दिले लंत, माझी जाऊ दिले लंत.
माझी जाऊ दिली अंडा, माझी जाऊ दिली अंडा.
अरे जाऊ दिले लंत, माझी जाऊ दिले लंत.
तुझ बाजूला घे टमटम, माझी जाऊ दिली अंडा. तुझ बाजूला घे टमटम.
अरे बाजूला घ्या टमटम, माझी जाऊ दिले लंत. बाजूला घ्या टमटम, माझी जाऊ दिले लंत.
हिशोब पडेल दमा सरकारी, येईल यमाजीची स्वारी, जीवाजी धरुणी कारभारी, ओस पडेल नगरी सारी. त्या ठिकाणी देतील मार म्हणले. कलाला तर भारूड आहे महाराज, नाहीतर रिकामा जीवाला भिरूड आहे. पहिल्या पाटलाच्या मर्जीवर गाव वागायचं, आता ती काय राहिलाय का? झालंय शानायच म्हणते. पहिलं पाटील सांगत तेच पूर्वदशा होती, बामण सांगत तेच आमुष्या होती, आणि नावी ठेवील तेवढ्याच मिश्या. पदरचे पैसे देऊन नाव्याच्या मर्जीवर वागावं लागते महाराज. शेवटी तुमचं नाही धडे पडेल चौऱ्याऐंशीच कोडे, मग मी तर राहीन एकीकडे, जीवावर जीवाजीवर पडेल साकडे. ओ महाराज,
हा हाय हाय
हाय हाय जागा हाय आणि.
शिंगणाला तोडू नका ए मास्तर, शिंगणाला तोडू नका, पुढं होईल रादंड. तुझं बाजूला घ्या टमटम.
हा बाजूला घ्या टमटम माझी जाऊ दिले लंट, बाजूला घ्या टमटम माझी जाऊ दिले लंट,
माझी जाऊ दिली लांड, माझी जाऊ दिली लांड,
अरे जाऊ दिले लंट माझी जाऊ दिले लंट,
माझी जाऊ दिली लांड, माझी जाऊ दिली लांड.
अरे जाऊ दिले लंट माझी जाऊ दिले लंट,
ए तुझ्या बाजूला घ्या टमटम, माझी जाऊ दिली लांड, तुझ्या बाजूला घ्या टमटम.
बाजूला घ्या टमटम माझी जाऊ दिले लंट, बाजूला घ्या टमटम माझी जाऊ दिले लंट.
आवडी राखा माझ्यावर हित, मीच करीन तुमचे हित. नामस्मरणी लावा चित्त, एका जनार्दनी विठ्ठल विठ्ठल हाच निर्धार. ठलावी ठलावी मैं हूँ डाल, मैं हूँ डाल, मैं हूँ डाल, मैं हूँ मैं हूँ मैं.
लय उडी मारू नको रे.
ती झुंझरुट लागले माझ्या नादाला. माझ्या जिजाऊची पुण्याई कशाले व फळाला, बापाचा बाप काल शिवबा जन्माला, पण बापाचा बाप काल शिवाजी जन्माला.
अरे बापाचा बाप बाळ शिवबा जन्माला, तुझ्या बापाचा बाप राणा शिवाजी जन्माला.
माझ्या जिजाऊची पुण्याई कशाने व फळाला, माझ्या जिजाऊची पुण्याई कशाने व फळाला. बापाचा बाप बाळ शिवाजी जन्माला, अरे बापाचा बाप बाळ शिवाजी जन्माला.
अरे बापाचा बाप वाघ शिवबा जन्माला, बापाचा बाप वाघ शिवबा जन्माला.
माझी शिवाची तलवार कशी दिसती धारदार, माझ्या शिवाची तलवार कशी दिसती धारदार, माझ्या जिजाऊची पुण्याई कशाने फळाला.
अरे बापाचा बाप वाघ शिवबा जन्माला,
बाळ शिवाजी जन्माला, अरे बापाचा बाप बाळ शिवा जन्माला.
बापाचा बाप वाघ शिवबा जन्माला, बापाचा बाप वाघ शिवबा जन्माला.
हो हो, कसा आहे महाराज? सरकारने कायदा काढला, हम दो हमारे दो. काय काढला कायदा? हिंदुत्वालाच बघ का, हम दो हमारे दो. म्हणून एकच मुलगा आणि एकच मुलगी. पहिलं माझ्या माता भगिनी मुलगा जन्मला, शिवाजी, तानाजी, संभाजी नाव ठेवायचे. मुलगी जन्मली, सीता, गीता, सावित्री असे नाव ठेवायचे. आताच्या जमान्यात आताच्या बाबा नाव काय ठेवते तुम्ही? दोन वर्षाच्या मुलीला विचारा, मुली तुझं नाव काय? गीतांजली. दोन वर्षाच्या मुलाला विचारा, मुला तुझं नाव काय? माणिकचंद. तुझ्या बापाचं नाव काय? बाबा. राहताव कुठं? गोवा. खाताव काय?